कामांच्या आणि माझ्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शक, या विभागाच्या खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, या सगळेजण पुढे येऊन जा, आता पुढे येऊन बसा, लेट झाले तुम्ही, या या. ज्यांना आजच्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभली ते भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय दिलीप भाऊ वाघ, ज्यांनी आता या ठिकाणी यथोचित असं मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी मित्र आदरणीय रावसाहेब पाटील. हॅलो हॅलो, ज्यांनी आपल्याला पहिले मार्गदर्शन केलं ते आमचे सहकारी आदरणीय भाऊसाहेब DM Patil, या ठिकाणी उपस्थित असलेले दुसरे जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय पदम बापू, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदाच मार्गदर्शन केलं ते आमचे लहान भाऊ आदरणीय सुभाष भाऊ, या ठिकाणाहून उपस्थित असलेले आदरणीय प्रदीप बापू, दुसरे पंचायत समितीचे सदस्य ललित भाऊ वाघ, माझ्या समवेत बाजूला बसलेल्या आमच्या माजी उपसभापती आदरणीय ताई, या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले सिनेटचे सदस्य आदरणीय अमोलदादा, या ठिकाणी उपस्थित असलेले समाधान भाऊ, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय संतोष दादा, मंडळाचे आमचे चारही अध्यक्ष मालपुरे सर, आदरणीय शिवदास तात्या, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय रविदादा, माजी सभापती देवीदास आप्पा, या ठिकाणी उपस्थित आदरणीय रमेश नाना, हिम्मत नाना, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय राहुल पाटील, माझ्या समोर या ठिकाणी माझ्या गाव प्रेम करणारे सर्व परिसरातून आलेले गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम तर मी आपलं या ठिकाणी आभार मानतो की मी परवाच्या दिवशी आपल्याला या ठिकाणी आवाहन केलं आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला शुभेच्छा देण्याच्यासाठी भाऊ मी ज्या ज्या वेळेस मंडळींना या ठिकाणी आवाहन करतो त्या सगळ्या प्रत्येक वेळेस ही मंडळी निश्चितपणे या ठिकाणी साथ देते, त्याबद्दलही आपल्या एकदा पुन्हा आभार मानतो. या परिसरामध्ये गेल्या 2001 पासून भाऊ मी सरपंच झालो आणि सरपंच होत असताना 2 पंचवार्षिक गावामध्ये एकदा निवडून आलो आणि एक वेळेस बिनविरोध या ठिकाणी सरपंच झालो. त्यानंतरची बऱ्यापैकी बिनविरोधची परंपरा ग्रामपंचायतीची या ठिकाणी ठेवली. सगळ्यांना सोबत घेऊन या गावाचा प्रचंड कायापालट करण्यासाठी सगळ्यांनीच या ठिकाणी मोलाचं असं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि या गावाचा सगळा नकाशा आपण या ठिकाणी बदलवून टाकला. पंचायत समितीची संधी मिळाली, त्याही वेळेस सदस्य झालो, उपसभापती झालो, सभापतीही झालो. एक चांगल्या पद्धतीचं कामकाज पंचायत समितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करता आलं. आणि जिल्हा परिषदेला निवडून गेल्याच्या नंतर सुभाष भाऊ जोरात प्रोग्राम त्या ठिकाणी सुरू झाला. ताई मला विचारत होतं की मधु किती कोटी रुपयाचे कामं केली, ताई सांगता येणार नाही म्हटलं, पण साधारण 35-40 कोटी रुपयाच्या वरती निधी या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला आणता आला. प्रत्येक गावाला, प्रत्येक समाजाच्यासाठी आणि ज्या गावाची निकड असेल त्या गावाची निकड पूर्ण करण्याच्यासाठी आपण अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला. जीवनी सांगितलं की सभागृहात भांडत होतो, पण तेवढीच मॅच फिक्सिंग सुद्धा त्या ठिकाणी होत होते. ज्या ज्या टायमाला आपल्याला पैशाची गरज भासत होते त्याही टायमाला जिबो असतील, सगळेच माझे सहकारी असतील, मी जास्तीचे पैसे यांच्याकडनं त्या ठिकाणी घेतो. पिंपळगाव हरेश्वरला भाऊ आम्ही एक पूल बांधला, एक 7-8 फुटा उंचीचा पूल बांधला. त्या पुलाच्यासाठी 48-50 लाख रुपये लागत होते आणि माझ्याकडे फक्त 32 लाख रुपये होते. पण मी जिबूंना विनंती केली, म्हणलं जिबू पुढचा निधी आम्ही तुम्हाला देऊ. जिबूंनी कोणतेच आडेवेडे न घेता मला त्या ठिकाणचा पूर्ण 50 लाख रुपयाचा निधी कसा करून देता येईल याच्यासाठीची खूप मोठं मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी केलं. आणि पिंपळगावला अनेक वर्षापासूनची मागणी ज्या ठिकाणी होती ती मागणी आपल्याला पूर्ण करता आली. आरोग्याच्या बाबतीत जिल्हा परिषद गट संपूर्ण स्वयंपूर्ण केला. शिंदाड सारख्या ठिकाणी एक 7-8 कोटी रुपयाचं नवीन बांधकाम त्या ठिकाणी केलं. उपकेंद्र बांधले, दोघं तिघं उपकेंद्र नवीन बांधले, जेवढे 6-7 उपकेंद्र होते ते सगळे उपकेंद्र अतिशय सुसज्ज आपण त्या ठिकाणी केले. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आता वर्गाला जागा नाही किंवा आता वर्ग बांधण्याची गरज नाही अशी परिस्थिती आता आपली या ठिकाणी येऊन ठेपली. आणि जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, अंगणवाड्या असतील, जिल्हा परिषदेचे बंधारे असतील, या सगळ्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करता आलं. आणि ताई खरं तर मागच्या सरकारच्या काळाचा अतिशय चांगला प्रोजेक्ट ज्याला म्हणता येईल जलयुक्त शिवार योजना, त्या जलयुक्त शिवार योजना या जिल्हा परिषद गटाची मी निवडून आल्याच्या नंतर 100% भाऊ त्या ठिकाणची गावं बसली. आणि नुसतं शेवाळ्यापासून तर सातगाव डोंगरीपर्यंत 27 किलोमीटरची लांबी आपण खोलीकरणात त्या ठिकाणी कव्हर केली. पिंपळगाव हरेश्वर सारख्या ठिकाणी सुद्धा 1.5 कोटी रुपयाचं खोलीकरण, सगळ्याच बंधाऱ्यांचं खोलीकरण आपण त्या ठिकाणी केलं. त्यावेळेस जुन्या बंधाऱ्याचं खोलीकरण करता येतं, नवीन बंधारे सुद्धा आपण त्या टायमाला केले, त्याही टायमाचं सगळं खोलीकरण करता येतं. आणि माझ्या गावामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कुणाचंच शेतकऱ्याचं जीव न ऐकता एक चांगल्या पद्धतीचं जलयुक्त शिवार योजनेचं काम त्या ठिकाणी केलं. 5-7 वर्षापूर्वी 2 घंटे मोटर ज्या चालत नव्हत्या त्या आज आम्ही या वर्षभरापासून अतिशय स्वयंपूर्ण पाण्याच्यासाठी त्या ठिकाणी झालो. म्हणजे माझ्याकडे 3 एकर कापूस उगत नव्हता, पण आता 2-4 हजार मोसंबीचं खोड आहे, त्यालाही पाणी भरून आता पाणी त्या ठिकाणी शिल्लक राहतं. हे माझाच उदाहरण नाही तर या थेट शिंदाडपर्यंत एक दोघी बांधून अतिशय चांगल्या पद्धतीचं जलयुक्त शिवार योजनेचं काम आपल्याला करता आलं. त्यासाठी आदरणीय फडणवीस साहेबांना धन्यवाद दिले तितके कमी त्या ठिकाणी होते. बाकीच्या योजनांवर तर मी बोलणारच नाही.
पण या सगळ्या गावांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं कामकाज करत असताना आता सुद्धा जिबो आपण या ठिकाणी 7-8 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी होती. आमदार साहेब या ठिकाणी नाहीये. मी त्यांना विनंती केली की कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, पण आमदारांना अतिशय मोठे मनानं सांगितलं की ताई आणि भाऊ आहे, सगळे विविध विकास कामांचं लोकार्पण, भूमिपूजन सगळं करून टाका आणि मी एक दिवस सवडीखाली फक्त जेवणाला या ठिकाणी येईल. म्हणून भाऊ अजूनही 5-6 कोटी रुपयाचे कामं आपण उद्घाटनाचे, भूमिपूजनाचे बाकी या ठिकाणी ठेवलेले आहे. शिंदाड ते वडगाव, कडे वडगाव रस्ता कशा पद्धतीने होता ते माझे खासदार आदरणीय एटी नाना पाटलांनी तो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत करून दिला आणि आता आदरणीय आप्पासाहेबांनी त्यासाठी 5 कोटी 18 लाख रुपये मंजूर केलेले, वर्क ऑर्डर झालेली आहे. याच भूमिपूजनाच्यासाठी रस्ता सुरू होणं फक्त बाकी होता. हा नुसता कडे वडगावचाच रस्ता नाही तर असे अनेक रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे असतील किंवा पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे असतील, ते पहिले नंबर आपले कसे आणावे, त्या ठिकाणी कसे बसवून घ्यावे, ते आमदारांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. ताई निवडून येता बरोबर मी वरखेडी ते डांभुर्णी पिंपरी रस्त्याची मागणी त्या ठिकाणी केली आणि ताईने एका मिनिटाचाही विलंब न करता ती मागणी मान्य केली. आज तो रस्ता पिंपरीपासून तर वरखेडीपर्यंतचा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीचा नवीन डांबरीकरण त्या ठिकाणी झालंय, गावातले कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी होत आहे. पण आता सुद्धा गावामध्ये जिबू आपण आज त्या ठिकाणी 4 बंधारे बांधले होते, त्या 4 बंधाऱ्याचं लोकार्पण या ठिकाणी करायचं होतं, पण वेळ आपला या ठिकाणी कमी होता. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं, त्याचंही ताईंच्या हस्ते आपण त्या ठिकाणी उद्घाटन केलं. एक सभागृह बांधलं, त्या सभागृहाचंही उद्घाटन केलं आणि या गावामध्ये संपूर्ण गाव सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे. भाऊ इकडे गुरं चोरण्याची याच्यामध्ये खूप स्पर्धा या ठिकाणी आहेत आणि दररोज काही ना काही काही ना काही या ठिकाणचा उपद्व्याप होतो आणि तो ह्या रस्त्याने असेल, मराठवाडा रस्त्याने असेल, असे दोघंही रस्ते आपण त्या ठिकाणी कव्हर केले. पण चोरांनी आता मार्ग बदलवलाय, आता वाया पिंपरी मार्गे चोर त्या ठिकाणून जायला लागले. तर या सीसीटीव्ही कॅमेऱ्याने एक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि गावालाही त्या ठिकाणची शिस्त लागली की आपण आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये त्या ठिकाणी आहोत. त्याही सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलं. खरं तर जिबू डोंगराकडे जाण्याच्यासाठी मराठवाड्याच्या बॉर्डरला थेट अजिंठा डोंगरापर्यंतचे दोघं रस्ते आपण आता हाती या ठिकाणी घेतले आहेत आणि ते रस्ते आपण ज्यावेळेस हाती घेतले की एक 50 लाख रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी पूर्ण केला आणि आता जिबू 50 लाख रुपये आता लागणार आहे. आताही माझा आज वाढदिवस आहे, गणेश बापू साक्षीला आहेत, भरत बापू आहेत, पदम बापूला मी मागणार नाही, भाऊसाहेबालाही मागणार नाही, पण आताही रस्त्याच्यासाठी 50 लाख रुपये मी आमदारांना सांगितले. आपण जिल्हा प्रमुख म्हणून ती माझी मागणी आज या ठिकाणी मंजूर करावी अशी आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. कारण तुम्ही जर ढिलं सोडलं तर माझ्या गावाचा डोंगरापर्यंत जाण्याचा रस्ता त्या ठिकाणी होणार आहे. पदम बापू तुम्ही काळजी करू नका, तुमचा भाऊसाहेबाचा वाटा तसाच असणार आहे. मी आज मुद्दाम जे भाऊंना या ठिकाणचे पैसे मागतो खरं तर काल चर्चा होती जिल्हा परिषदेच्या पैशांची, पण अनेक पैसे आता इकडे तिकडे चालले गेले. पण आपण काही रस्ते त्या ठिकाणी करणार आहोत. पिंपळगाव ते निमखेडी रस्ता आहे, पिंपळगाव ते कवली रस्ता आहे आणि वरसाडे ते टिक्के फाट्यापर्यंतचा रस्ता आपल्याला डांबरीकरणाचा या ठिकाणी करायचा आहे. पण आताही गावामध्ये आपण तलाठी कार्यालय सुसज्ज या ठिकाणी केलं, त्यानंतर 70 लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना केली आणि स्वामी समर्थ केंद्राच्यासाठी जुबो बिनविरोधचं बक्षीस 21 लाख रुपये आम्हाला पाहिजे होतं, ते आमदारांनी 14 लाख रुपये दिलं. मी फोन केला, मला म्हणे 25 लाख रुपयाचं काम त्या ठिकाणी सुरू करून द्या आणि पूर्ण ते भूमिपूजन आज करायचं होतं. आम्ही ती सगळी जागा साफ करून ठेवली. पण आमदार 13 तारखेला मला वाटतं पुढच्या रविवारी ताई, मी आजच आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रण देणार आहोत की पुढच्या रविवारी सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आमंत्रित या ठिकाणी करतो. बोलण्यासारखं खूप आहे, भाऊन ताई या ठिकाणी बोलणार आहे, ताईंनाही आम्ही काहीच या ठिकाणी मागणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्या पिरियडला काय झालं याचं सगळं ज्वलंत उदाहरण आपलं या ठिकाणी आहे. पक्षानं ताईला हॅलो हॅलो पक्षाने ताईला त्या काळात संधी दिली. आमची मागणी होती की ताईला पक्षाने या ठिकाणी उमेदवारी द्यावी आणि पक्षाने सगळं आमचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ऐकलं. ताईला उमेदवारी दिल्याच्या नंतर तन मन धनानं ताईच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. खरं तर बापू या ठिकाणी असले पाहिजे होते. अशा कार्यक्रमाला बापूंची उणीव निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी भासते की कार्यकर्त्याच्या पाठीमागे कशी कौतुकाची थाप या ठिकाणी दिली पाहिजे. हे बापूसारखं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी होतं, पण त्या नेतृत्वाची उणीव पदोपदी या ठिकाणी येते. पक्षाच्या पदाला असेल, जिल्हा परिषदेच्या पदाला असेल किंवा कार्यकर्त्याला कसं रिटर्न पुढे न्यायचं याच्यासाठी निश्चितपणे बापू या ठिकाणी मदत करायचे. पण बापू आज आपल्यात या ठिकाणी नाही, म्हणून ताईला बापूची उणीव भासू नये म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी चंग मानला. म्हणून ताई आम्ही तुम्हाला गावाच्यासाठी 1 रुपया या ठिकाणी मागणार नाही. भाऊंकडे सध्या देण्यासारखं काही नाही, पण भाऊकडून आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन या ठिकाणी घेणार आहोत. बोलण्यासारखं खूप आहे, आता मी या ठिकाणी थांबणार आहोत. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले धन्यवाद. मित्रो, तुम्ही मला इतकं खूप खूप या ठिकाणी दिलं. मी पंचायत समितीला उभं राहिलो, त्याही टायमाला मला प्रचंड मतं दिले आणि मी जिल्हा परिषदेला उभं राहिलो. खरं तर माझी त्या काळात तशी परिस्थिती नव्हती, पिंपळगाव सारखं मोठं गाव होतं, पण सगळ्यांनी या ठिकाणी आप्पा या ठिकाणी बसले आहेत, रविदादा आहेत, डॉक्टर तर या ठिकाणी सावलीसारखे पाठीमागे मागे मागे या ठिकाणी आहेत. खरं तर डॉक्टर साहेबांचा मी माझ्यावर अन्याय झाल्यापेक्षा डॉक्टर तेलींवरती माझ्या रूपाने सतत त्या ठिकाणचा अन्याय होत होता. पण डॉक्टरांनी कायमस्वरूपी तन मन धनानं निश्चितपणे माझं नेतृत्व या ठिकाणी डेव्हलप व्हावं म्हणून डॉक्टरांनी एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. डॉक्टरांच्या सौभाग्यवतींना आपण आता या ठिकाणी तालुका अध्यक्ष केलेला आहे. जिबू पुढे निश्चितपणे काय होणार आहे हे सांगता येणार नाही, पण सगळ्या लढाईच्यासाठी आपण आता या ठिकाणी सज्ज होऊया. आपले सर्वांचे आशीर्वाद निश्चितपणे आमच्या पाठीमागे या ठिकाणी राहतील एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानून आपल्या ऋणात या ठिकाणी राहतो. असंच प्रेम खंडित निश्चितपणे आमच्यावर आपण या ठिकाणी करावं एवढीच आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो. सगळ्या ग्रामस्थांचं भाऊ, मी ग्रामपंचायतीत बिनविरोध ग्रामपंचायत करतो. मी सांगेल ते लोक त्या ठिकाणी निवडून दिले जातात आणि ह्या लोकांनी मी जर अर्ध गायरान विकून टाकलं तरी एक मला काहीच त्या ठिकाणी म्हणणार नाही. पण सगळ्यांना आपण सोबत घेऊन चालण्याची वृत्ती आपली या ठिकाणी असल्याच्यामुळे पुन्हा एकदा ग्रामस्थांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.